जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
या जगात दोन प्रवृत्तीचे लोक आहे, पैसा आल्यावर माजणारे आणि पैसा आल्यावर शांत होणारे. मित्रो, पृथ्वीच्या किमतीचं शरीर, आपल्या किडन्या हजार कोटीचे आहे, आपले वाल दोन हजार कोटीचे, आपले डोळे पाच हजार कोटीचे, आपले हार्ट दहा हजार कोटीचे. पृथ्वीच्या किमतीचं शरीर जे लोक गमावतात, आत्महत्या करतात, ते कवळ्या मनाचे असतात आणि दुसऱ्याला मारणारे कठोर मनाचे असतात. आज फलटणमध्ये काही दिवस, दोन चार दिवसापूर्वी डॉक्टर संपदा मुंडे केस, याला दोन राहू केतू, एक राहू पी एस आय गोपाल बदने आणि दुसरा प्रशांत बनकर. या म्हणजे तपास करायची गरजच नाही, त्या मुलीनं स्पष्ट हातावर या दोघांची नावं लिहिले होते, फक्त अक्षर तिचंच आहे का हे तपासणं गरजेचं आहे. आणि मित्र, जर एक क्लास वन अधिकारी जर जिल्ह्यामध्ये आला तर सगळ्या जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलून टाकतो. आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये कृष्ण प्रकाश प्रसाद नावाचे एस पी आले होते आणि त्यांनी सगळ्या जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलून टाकला होता. त्यांनी म्हणजे कोणत्या शोरूमचं उद्घाटन असो, कोणत्या दुकानाचं असो, कोणत्या मॉलचं असो, सगळे उद्घाटनाला नंबर फक्त त्यांच्या कर्तृत्वानं उद्घाटनाला लोक आमंत्रित करत होते. कृष्ण प्रकाश प्रसाद एस पी साहेबांना आमदार खासदाराच्या हातात म्हणजे एखाद्या आपल्या टपऱ्या टुपऱ्या लागायच्या, एवढा अधिकाऱ्यात पावर असतो. आणि आजकालचं पोलीस खातं फार सक्षम आहे आणि मेहनत पण त्या खात्याला तितकीच आहे. टायमावर झोप नाही, टायमावर जेवण नाही आणि इमानदारीने जर एखादा अधिकाराला म्हणजे वागायला गेला तर हे खादी, मला सांगायचं तात्पर्य म्हणजे खादी खाली खाकी दपती. जर आता हे काय असतं, हवालदार, जमदार, P S I, A P I, P I, D Y S P, S P, commissioner आणि संरक्षण मंत्री अशी साखळी असते. जर हिच्यात एखादं जर हिच्यात एखादं काम इमानदारीनं करायला गेलं तर ते त्याला पागल समजून या साखळीतून बाहेर फेकलं जातं. म्हणून एखादं पवित्र खानदानीतला असला, एक संस्कारी जरी अधिकारी असला तर त्याला हे आजकालच्या युगातले भ्रष्ट अधिकारी पापी समजतात. या.
आणि गोपाल बदने जो पी एस आय आहे, एखाद्याचं सोडा, परंतु पोलीस खातं आजकाल सक्षम झालं. गोपाल बदने नावाचं म्हणजे काय की हे खानदानीचा गुण असतो. जर एखादा I S असो, I P S असो, म्हणजे कोणता तलाठी असो, ग्रामसेवक असो, I S असो, I P S, कोणताही अधिकारी जर चोट्या खानदानीतून आला तर डिपार्टमेंटमध्ये ते चोऱ्याच करेल. जर मारक्या खानदानीतून आलं तर ते मार म्हणजे ढुसी हाणल, काही झगडे घेईल, काही प्रेमानं कोणत्या याला बोलणार नाही. ही अवलाद पण तशीच होती गोपाल बदने नावाची. कारण कोणत्या स्टेशनमध्ये महिला तक्रार घेऊन आली तिच्याकडे वाईट नजरान पाहायचं, जसं की याला माय बहीण नव्हती, कोण्या बाईला डोळाच घालायचा असं सांगतात ते पत्रकार. म्हातारा माणूस आला तर आरे कार्य करायचं. हे कर्माचे फळ घडा भरल्यानंतर परमेश्वर कोणाला सोडत नसतो, हे मात्र नक्की शंभर टक्के खरं आहे. आणि पुन्हा व्हाय काय लागलं, जर तुम्हाला मेहनतीचा पैसा येत असला, तुम्हाला वाटतं की आपण मेहनत केला म्हणून आला, पण पाचशेची नोट जर बेमानी करून करप्शन करून तुम्ही मिळवली तर तिच्यात जास्त आनंद वाटायला लागला. तुमचं काय मत आहे? पण ध्यान ठेवा, ही पाचशेच्या नोटवर जी तुम्हाला मेहनतीनं बिना मेहनतीची पाचशेची नोट आली ती तुम्हाला धाबेकर बनवल्याशिवाय राहणार नाही आणि तुमची प्रॉपर्टी घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. याच बदनेला ह्यो गरीबाला आरे कारे करून मायमावल्यावर वाईट नजर ठेवतो, पण जर एखाद्या खादीचा या खाकीला बदण्यासारख्या खाकीला फोन आला तर चड्डी वर करत टोपी सरकी करत हे लोक पळतात. या डॉक्टर संपदा मुंडे या ताईच्या केसमध्ये जास्त तपास करण्यास हातावर लिहिले ना नावं, फक्त अक्षर तिचंच आहे का नाही तर असं पण होतं कधी कधी, किंवा एखादा मर्डर करून जातो आणि हातावर या दोघांचे नावं लिहून देतो, असं पण होतं बरं का. म्हणजे असं होता कामा नाही, कोणी फसायला कामा नाही.